जय श्रीराम. आपला दिवस आता चालू झालेला आहे दुपारी 12 पासून या गाडीमध्ये आणि आपण चाललो आहे लॉंग ट्रिपला. कालच्या व्लॉगमध्ये आपण जसं सांगितलं होतं, राजापूरचं आपण नियोजन लावायला आलो आहे, आंबा राजापूर ते अहमदाबाद, ते आता नियोजन फिक्स झाले आणि आता आपण राजापूरलाच भरायला चाललो आहे. आता आपण आहे आपल्या गावात म्हणजे सुभाषनगरमध्ये आणि एक ड्रायव्हर आपण सोबत घेणार आहे या ट्रिपला आता, कारण मार्केटचा माल असतोय आणि टायमात पोच करावं लागते. जर कधी ट्रॅफिक लागलं तर एकट्याला लई खूप त्रास होतो आहे. मागच्या ट्रिपला आपण एकच ट्रिप एकटंच गेलो होतो, पण आता या ट्रिपला एक ड्रायव्हर घेतल्यासोबत आणि आता दोघंजण आम्ही राजापूर ते अहमदाबाद जाणार आहे. तर आत्ता 1 वाजले आणि आता आपण आता निघालो इथून. आता इथून निघालो की जायचं राजापूरला आणि राजापूरमध्ये गाडी भरायची आणि राजापूरमध्ये गाडी भरली डायरेक्ट अहमदाबाद गुजरातला. तर आता ही ट्रिप चालू झाली. गाडी आपण सगळी सकाळी सकाळी साफ केली होती आणि हे आपली बॅगमध्ये सगळे कपडे आणले आहेत 2-3 दिवसाचे, हे 2-3 जोड आणलेले आहेत, कारण किती दिवस लागतील काय माहीत नाही आपल्याला. हा, ही आपली मोठी गाडी आहे. टायमिंग म्हणजे ह्या दिवशी घरी आपण परत येईल सांगू शकत नाही. 4 दिवसात पण परत येईल आणि 8 दिवस पण लागतील. त्यामुळे आपलं नियोजन आपल्या परीनं आपण ठेवायचं. किती पण जरी दिवस लागले तरी आपल्याला अडचण नाही झाली पाहिजे या हिशोबाने आपण कपडे आणलेले आहेत. आणि आता ड्रायव्हर आता तो यायला लागला आहे. ड्रायव्हर आले की मग आपण आता पुढच्या ट्रिपसाठी निघायचं. ड्रायव्हरचाच फोन आला आहे आता. पावनखिंड रोड, आता इथून पावनखिंड फक्त 15 किलोमीटर आहे आणि त्याच्या पुढे 15 किलोमीटर विशाळगड आणि सगळे कोकण. आता ते घाट चालू झालेला आहे.
कसा आहे व्ह्यू सगळा अणुस्कुरा घाट. हा हा अणुस्कुरा घाट. ही आपली गाडी इथं आहे आणि ते लिंबू सरबतचा स्टॉल आहे. जरा आपण थांबले आता लिंबू सरबत प्यायला. आणि इथे खाली रस्ता आहे, इथे रस्ता आहे. इथून घाट आता संपत संपत इथून घाट चालू झाला. इथून इकडं असं फिरत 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 खाल्लं इथून आणि इथून इकडे खाली हे खालनं गाड्या तिकडे यायला लागल्यात. आता इथून फक्त राजापूर राहिले 20 किलोमीटर. आणि हा आहे कोकणामधल्या एक छोट्याशा गावात आपण. या टाईप सगळी अशी घरे असतात इकडे कोकणामध्ये, कारण इकडे पाऊस भरपूर आहे. याचं नाव आहे मुस्लमवाडी सौंदळ या गावाचं नाव. या साईडला एक चिरा दगड जास्त असतात आणि घरं अशी असतात. आणि सगळीकडं झाडच नसता, झाडं बघेल तिकडे जंगल नसता इकडे. जंगल मासे समुद्रात जवळच आता इथून किती नाही ते 50 किलोमीटर समुद्र आहे ते. अहो ते पाऊस तर बीच लय भारी येतो पुढे एक. टाटा कसे आहे लोकेशन, सगळे हिरवे हिरवेगार. इकडे सगळे जंगल, इकडे सगळे जंगल.
अरे कणकवली जरा बरं झालं.
Kodivali bus stop, Kodivali Shankareshwar Nagar. आणि आपली ती गाडी पाठीमागे. पार्टीला फोन केला, पार्टीने आपल्याला हे लोकेशन सांगितलं इथे या म्हणून. आणि आता पार्टी म्हटलं माणसं पाठवतो. आता इथून राजापूर आहे पुढं, एक 4-5 किलोमीटर पुढे राजापूर आहे. गाडी आपली राजापूरला लोडणार सांगितली होती आणि त्याच्या अलीकडे हा इथं आहे.
आता तरी आपण इथं आलेलो आहे. पुढं आता पार्टी आणि कुठं सांगते आता बघायला पाहिजे. गाडी तर आपण आधीच पॅक केलेलं आहे. आता गाडी आंबा भरायचा आपल्याला. आपण आलोय सुभाषनगरवरून अंकले फाटा, अंकले फाट्यावरून हातकणंगले, हातकणंगलेवरून पेठवडगाव, पेठवडगावमधून वर पाडळे आणि तिथून मग रत्नागिरी रोड, कोल्हापूर रत्नागिरी रोड चालू झाला आहे. आणि तिथनं रत्नागिरीच्या रोडला सोडून आपण मग परत पुढे मलकापूर आणि मलकापूर गावातून लेफ्ट मारला की सरळ हा राजापूरचा रोड येतोय. आणि तिथे अनुस्कार रोड, अनुस्कारा घाट लागतोय रोडला त्या, जो खूप फेमस आहे आणि खूप हार्ड घाट आहे अनुस्कारा घाट. आपण तिथं मगाशी व्हिडिओ पण केला होता अनुस्कार घाटामध्ये. आणि हा आहे तो मुंबई गोवा हायवे. गाडी MH 10 CQ 4053. आणि हे आपण गाडीला अशी जाळी बिळी मारलेलं आहे आणि गाडी पॅक केलेलं आहे. कौदेवली शंकरेश्वर नगर. आता इथे बसून टाका पार्टी येईपर्यंत. पार्टी जेव्हा येईल तेव्हाच मग आपण निघायचं इथून. आता आता एक तास झाला असेल. आपण काय आपल्याला घ्यायला कोण आलं नाही अजून. गपगाऊन आपण बसले स्टँडवर त्या. आणि ज्यांनी आपली गाडी भरायला लावली त्यांना विचारलं आपण टायमिंग तरी गाडी भरायचं किती होईल म्हणून. ते म्हणत आहेत रात्रभर गाडी भरतात, सकाळी 6:30 ते 7पर्यंत गाडी सोडतात. त्यामुळे आता बघायचं कसं काय आपलं नियोजन लागते. सकाळ सकाळी आपली गाडी सोडणार आहेत. आणि आता पहिला इथून जेवण घ्यायचं, कारण जिथे गाडी भरणार आहे तिथे काही जेवणाची सोय नाही. त्यामुळे पहिला आपण जेवण घ्यायचं आणि जेवण घेऊनच मग पुढे जायचं. राजापूरचा CNG pump आणि इकडे आपल्या गाड्या. हे आपल्या पुढे जी गाडी आहे ती पण गाडी विट्यामधली आहे आणि ते आता आपल्यासोबतच भरणार आहे ती पण गाडी.
गाडी काय मिळेना.
अनेक गाडी यायला पाठीमागनं, 3 गाड्या आपल्यासोबत एकाच ठिकाणी भरणार आहेत. ही पुढची विट्याची गाडी आणि ही आपली गाडी पाठीमागं फ्लॅशर लावली ती, आणि हा CNG pump. आणि आता इथं जेवण करायचं मस्तपैकी. पहिलं जेवण करूया, कारण संध्याकाळी वेळ लागणार आहे गाडी भरायला. 10 वाजले आता आणि अजून काय आपल्याला लोडिंगचं कन्फर्म झालं नाही. म्हणजे लोडिंग तर करायचंच आहे, पण कधी करणार ते काय अजून फिक्स झालं नाही. हे मागं पंप मागाशी आणि हे आपल्या गाड्या. आता 3 गाड्या झाल्यात आणि एक बेंच वाढले आपल्या आता. 2 आयशर 3018 आणि एक मागे बेंच. आता हे पांढरे बेंच आणि मधली इंडिकेटर आपली.
कसंच चालत नाही, गाडी आल्यावर तेवढंच, नाहीतर अंधारात आहे आपण पूर्ण आता मुंबई गोवा हायवेवर. हां, पार्किंग बंद करू. आता इथे पहिल्या ठिकाणी गाडी लोडून चालू केलेला आहे आणि तो रोड आहे मुंबई गोवा हायवे. आणि तिथून आता आपण आलेलो आहे बरोबर सरळ बागेत. ही सगळी बाग आहे, पण त्या अंधारात काही दिसत नाही. आणि आता लोडिंग आपलं चालू केलेलं आहे बरोबर 11 वाजता. 11 वाजून 54 मिनटं. आणि आता ही पुढची लोकेशन आपण आलेलो आहे. ह्याची पुढे गाडी आहे अर्टिगा, ती आपल्या व्यापाऱ्याची आहे आणि तीच गाडी भरून द्यायला आला आहे.
रासारी गाडी भरायला आलो.
आपली गाडी अहमदाबादची आणि ती मागची गाडी आहे ती सुरतची.
रासारी गाडी भरायला.
रातभर गाडी भरायला चालू करणार आता. झोपतेच काम नाही यांचं काय. ये अपना व्यापारी.
पीछे बैठने वाले आगे अकेला आ जाओ तो, आगे अकेला आ जाओ तो कौन आने वाला है?
ये कुठं चालला आता जो MH 08 AG 2018.
आजा आजा, तीन आने वाला ना, आजा.
काय म्हणाला? आता कुठं भरायला पाठवायचं अजून बघूया.
ए काय आम्हाला 2 मिनिटं इमल घेऊ देत नाही. 3,500. ऐकलं काय?
3,500 रुपये त्यांना विचारायला की मगाशी मी 3,500 रुपये सांगा.
काही लोक देतील 2000 रुपयाला, पण ते त्या पद्धतीने.
आणि आपण
द्राक्ष कशी बारीक
दुसऱ्या पण ठिकाणी आता आपण भरायला लावलेलं आहे गाडी. सगळे आंब्याचंच आहे.
हे भरलेले,
हां हां हां,
हे भरलेले आहेत ना,
अहो जास्त बसते यात मग.
हे वेगळे आहे, ही साईज वेगळी आहे,
हे वेगळे आहेत. हां, तेच म्हणालो मी, ह्यात 2-3 डझन आहेत एकाच एकाच
ह्याची प्रत्येकाची साईज आहे. हे बघ,
हे आमच्या इकडे
यात.
नाही हे लहान नाही ना, हे इथले इथेच आहे. ह्याच्यामध्ये परत प्रकार आहे.
हां
ह्याच्यात मोठी साईज, मोठी साईज 4 डझन येते, 48 भरतात, 60 भरतात.
कलम साईज आहे.
हे 4 डझन, 5 डझन, 6 डझन असतो. हा 9 डझन आंबा झाला, हा 8 डझन झाला.
हां, तेच म्हणाले ना ते.
आता हे आहेत ना, हे असे लावायचे, ह्याचे 4च थर लावायचे, 4.
प्युअर हापूस कुठे मिळतो आपल्या इथं?
हा हाच आहे,
प्युअर हापूस ते एकदम केसरी असते ते काय झालं ज्याला म्हणजे साल नाही, हे नसते आतमध्ये रेषा रेषा नसते तो.
नाही, हा. त्याच्या एक छोटा आंबा दे दो, पिका पिका एक ही दे दो इनको.
गाडी भरायला चालू केलेली आहे आपली, म्हणजे चालूच आहे. आणि ही एक पेटी ती 4 ते 5 डझनमध्ये भरते आणि याचा रेट आहे 3500 रुपये पर पेटी. अशा आपल्याकडे देणार आहेत 550 ते 600 पेटी, म्हणजे 60. <laughs> 12 वाजून 55 मिनटं आहे आणि आपली गाडी अजून भरलेली नाही. आता आले आपण रोडवर. आता इथून गाड्या येणार आहेत मग त्यांच्या पहिल्या ठिकाणी गाडी भरली, परत दुसऱ्या ठिकाणी गाडी भरली आणि आता हे तिसरं ठिकाण. पहाटे 6 वाजता गाडी भरणार आहे तिने. आणि नुसतं झिंगवाच काम चालू आहे, इकडे जावा आणि तिकडे जावा. हे असते ड्रायव्हिंग लाईफ. टायमिंग नाही कधी, काय नाही. काय म्हणला? हे नाही नाही, परत भरतात, लय जण भरतात परत. ते चौथी ट्रिप मारला बहादर देव. हा, हे आत्ता गाडी आली हे एक. हा, हे गाडी आली, अजून एक गाडी येणार आहे म्हण. हे आली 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 गाडी आली. <laughs> केला केला. गाडी पॅक, गाडी पेटी पॅक.
विषय खोल.
रात्री 3 वाजले आणि आता रश्शी मारायला चालू आहे आपले. जाळी मारल्या.
एवढा बघू जरा खाली वडा. थांबा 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 थांबा, ते लूज आहे.
हा
इकडं वडा बघू.
नाही होत तसं होणार ते.
नाही, रेषे ताणलीच पाहिजे हो.
असं एक प्रथम.
पिलू सोडून काय करताय? मोडा बघू.
हा
वडा.
मस्त. गाडी पूर्ण पॅक केली आता.
काय गाड्या आता करत
कमेंट करा कशी झाली गाडी पॅक.
नाही झाली म्हणलं.
हे तर काय आपण पहिलाच पॅक केलेलं आहे कालची. आणि मागणे एकदम आतनं जाळे मारून मागणे कट्ट मारल्या. आता काय गुजरात रॉकेट, गुजरात रॉकेट.
गाडी निघायला तयार. हे असं एकदाच म्हणलंय, सारखं सारखं रस्ता थांबायला लागत नाही.
पलीकडे ताडपत्री बघा, पलीकडे ताडपत्री बघा.
काय झाले? हां, खाली थांबा. तर बिअरचं लय पडलंय, बिअरचं प्रमाण लय आहे म्हणलं इकडे.
कुठं काय
गोवा दारू मिक्स. पूर्ण माळ रानावर आपण, पूर्ण माळ रानावर आपण एकटेच आहे. आणि ही आपली गाडी इथं.
नाही, दोघा आहे.
हा, दोघं आहे.
उगाच काय तर आवाज फेकाय नाही लय.
हे काय असेल आपलं खरं असते, आबाळ आबाळ काय नाही आपलं, काय असेल ते खरं.
तिथं आता कुठल्या कुठल्या सी आपण सीएनजी पंपावर जायचं म्हणलं लागते ना.
सीएनजी पंपावर नाही आता, हातखंब्यात भारतचा पंप आहे. पाल्याला गेलं का नाही,
हम्म हम्म
मुंबई गोवा हायवेला पाले आहे, लांजेच्या पुढे पाले आहे.
हम्म हम्म हम्म.
पाल्याला गेलं की सरळ त्या सीएनजी हातखंब्यात जाते. 3:31 आणि गाडीला
त्यानं म्हटलं टायमिंगच लावलेलं त्यानं, पहाटे 4ला गाडी निघते.
स्टार्टर मारला, निघते. सगळं ओके आहे ना?
हम्म. हम्म.
ओके. ओम नम शिवाय, हर हर महादेव.
राहू दे, आपण तिच्या घरी सुखी राहावा.
हा, आपण जाऊया आता गुजरातला.
बाकी काय विषय नाही.
चौथा घेर लगेच, आणि हे 2 थंब, हे पाचवा घेर, आणि पुढचा रस्ता आता मॅप लावायचा, त्यामुळे व्हिडिओ बंद करूया.
आम्हाला काय.
पाली शहर आणि सगळे रस्त्याचं काम चालू आहे. असं हे एक मोठी सिटी आहे इथं, रत्नागिरीमधून पुढे आलं तर. आणि इकडून असं सरळ गेलं तर ते कोल्हापूर रोड, इकडून सरळ कोल्हापूर रोड आहे. आणि आपल्याला जायचं इकडं पुढं हातखंबा, हातखंब्यातून पुढं संगमेश्वर, संगमेश्वरमधून पुढं डायरेक्ट मुंबई, खेड महाड मुंबई. रस्त्याचं काम भरपूर चालू आहे इथं.
हातकंब्याचा भारतचा पंप गाडी चालली आणि ही बाजूची गाडी ती पण गाडी लोड व्हायला आल्या. ती 10 टायर आहे, MH 08 गाडी. MH 08 passing आहे, ते रत्नागिरीचं आहे. आणि हातकंब्यापासून लेफ्ट मारलं की सरळ सरळ एक 15 का तर 15 किलोमीटर रत्नागिरी आहे. घेऊ इथं. आता इथे डिझेल मिळणार आपल्याला, डिझेल आणि ॲडव्हान्स इथेच मिळणार आहे. डिझेल टाकून घेऊया पहिला. कोकणमधला घाट,
कुठला घाट नाव आहे की नाही?
मुंबई गोवा हायवे, संगमेश्वरच्या पुढे मुंबई मुंबई.
आंबे बाबा हवाय.
आणि गाडी साफ करून हारबीर आला व्यवस्थित एकदम. आणि घाट चालू आहे हळूहळू चढायला. आणि सगळं पुढे हिरवं हिरवं गारच झालेलं आहे कोकणातलं. सकाळ सकाळी तर लय भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
आता इथून मुंबई राहिले 300 किलोमीटर आहे आणि तिथून पुढं 500 किलोमीटर अहमदाबाद.
काय
टोटल 850 किलोमीटर आपलं रनिंग राहिले आता. मी आपला टायमिंग दाखवले संध्याकाळी 10चं आहे. 10 तर पोचणार नाही, 12पर्यंत पोचते. कसा आहे कोकण. इथं इलेक्शनचं चेकिंग चालू आहे, त्यामुळे इथं लाईन लागली. आता टोल नाका बंद आहे, पण इलेक्शनचं चेकिंग चालू आहे. आता लोकसभेचं इलेक्शन आहे. लोकसभा आहे ना काय विधानसभा आहे? <laughs> कुठला काय मध्ये कुठला माहित नाही. खासदारकीचं काय आहे? खासदारकीचं आहे.
कोण आहे कोण आहे?
हाय हाय हाय. पैसे बिशे असते गाडीत, त्यामुळे चेक करतात.
पैसे नाही आमच्या गाडीत, गोट्या गोट्या असल्या असल्या मोठ्या गोट्या गाडीवाली.
आमचे आंबा आहेत, आंबा आमच्या गाडीत. हे पुढच्या गाड्या आहेत त्या पण आपल्या आंब्याच्याच गाड्या आहेत. आणि आपल्या पाठीमागे अनेक गाड्या आहे, ती आपल्याच मार्केटची गाडी आहे.
काय लांब आहे.
50 67 गाडी नंबर. आपलं आणि त्यांचं मार्केट एकच आहे, नरोडा मार्केट अहमदाबादचं. आणि या पुढच्या गाड्या आता त्यांचं मार्केट पण अहमदाबाद असं शक्यतो, कारण अहमदाबादमध्ये 3-4 मार्केट आहेत. आणि जमलपूर मार्केट बाहेरचं ते मार्केट परवा पण गेलो त्या मार्केटला. आणि आता आले पुढं महाड. हे दोन गाड्या कशा चालल्यात 12 टायरी.
हे आमची बघा 60 आहे.
हे आपले 7 टायर दाबात.
जाऊ दे त्यांना, वाटतं मारा ते जरा बार्टर वगैरे आपल्याला चालले असं करायचं चालतं रे.
कॉन्टॅक्ट मारा ना.
Mumbai Goa highway, MIDC Mahad. महाडला पण चांगला माल निघतो आपल्या गाड्यांचा. आणि इकडेही MIDC आहे. चालू केलाय मुंबई सिटी. ब्रिज किती वरचा ब्रिज कसला बघा ते ब्रिज तो. मुंबई ठाणे ऐरोली सीधा सीधा जाओ.
There's an object on road ahead.
Jio company मुंबईची. आणि ह्यो आहे घनसोली ब्रिज. मुंबई मुंबई लवकर पास दे मुंबई, ट्रॅफिक लागायला नको. 4 वाजून 36 मिनिटं. घोडबंदर रोडचा घाट मुंबई पास झालेला आहे. आणि आता घाट संपलाय की डायरेक्ट गुजरात हायवेला वर चढायचं.
फर्स्ट क्लास गाडी लावून जेवायचं, मग पुढला प्रवास.
हा हा, जेवण करून मग पुढला प्रवास. अहमदाबाद हायवे चालू. असं इथं टर्न आहे इथं वर, आणि वरच्या हायवेला मग वर जायचं मिळायचं. आणि तो हायवे आला तो डायरेक्ट मुंबईमधून आलाय. हे असं इथं दोन्ही हायवे एकत्र होत्यात. हे हायवे आलाय तो मुंबईतून आलाय. हे आता गुजरात हायवे चालू. हे पुढं आहे ते सगळे समुद्र आहे. याला घोडबंदरची खाडी म्हणतात.
काय म्हणजे?
खाडी खाडी. अरबी समुद्र मुंबईचा.
वसईचा टोल नाका पार करून आता पुढे आलेला आहे. त्या आपण जरा नाश्त्यासाठी थांबलेलो आणि या दोन्ही गाड्या आपल्या पाठीमागच्या आणि इथं आपली गाडी पुढं. जाळी कशी मारला एकदम कट ते कट. हा हा जाळी घेऊन आपल्याला अजून आपला अहमदाबाद जायचं आहे म्हणून. चला चला परदेशी जरा टायर सगळे तरी ओके आहेत. ए कागद काय पडलो बाबा हे? उगाच काय आम्हाला पोतर का नको म्हणा कोणाचा आपल्याला. आता इथून फक्त राहिलेला आहे 300 ते 350 किलोमीटर अहमदाबाद जाते आरामच्या टायमिंगमध्ये. हा गुजरात हायवे, डाबचरी महाराष्ट्र बॉर्डर. आता इथून पुढे गुजरात चालू होते. आता इथं महाराष्ट्र बॉर्डर आहे आणि ही आपली गाडी. आता इथं काटा होतोय, 220 रुपये काटा. इथं काटा करायचं. गाडीचं वजन आपल्याला काय माहीत नाही किती आहे, तरी 2-3 गाड्यांचं वजन आपण विचारलंय, 10 ते 11 टन वजन येते फक्त. त्यामुळे काय एवढं काय विषय नाही. आता बघा काटा करून किती वजन येते. आता टाइम झाले 7:30 आणि महाराष्ट्र बॉर्डर आता आपण आहे महाराष्ट्र बॉर्डरवर. जरा जरा लाईन पुढे गेली. आता ही आपली गाडी पुढे जाते. आता काटा करून मग हे करायचं आता. आणि व्लॉग खूप मोठा होतोय, त्यामुळे आता 2 पार्टमध्ये व्लॉग बनवूया. हीच सिरीज चालू, हा पहिला पार्ट होईल. आणि इथे आता हा व्लॉग हा एंड करूया. व्लॉग एंड झाला की मग दुसरा पार्ट परत ते करा. एडिटिंगला पण बरं होतंय आणि टायमिंग पण कमी होते, त्यामुळं 2 पार्ट बनवूया. आणि हा आता व्लॉग इथेच एंड करूया. सबस्क्राईब जरा करत जावा, कारण सबस्क्राईब लय कमी होत आल्यात, जास्त वाढून झाल्यात. फक्त आपले किती 200 फक्त झाल्यात. आतापर्यंत आपण 15 ते 20 व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी फक्त 200 सबस्क्रायबर आहेत. व्हिडिओ आवडत असते तर सबस्क्राईब करा आणि काय बदल करा असतील ते पण नक्की कमेंट करा. आता व्लॉग इथेच एंड करूया. धन्यवाद.